मध्ये बारा तारखेच्या नंतर म्हणजे बारा जून तेरा पासून ते एकवीस तारखेच्या जून पर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. पाऊस पडल्याच्या नंतर तुमची तुमच्या जमिनीचे ओल तपासा आणि तुम्ही तुमच्या पेरणीचा निर्णय घेऊ शकता. पण तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाला आणखीन एक सांगू इच्छितो की सतरा अठराच्या नंतर तुमच्या पश्चिम पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, पूर परिस्थितीचा पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज तुम्ही पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाच्या शेतकऱ्यांनी सतराच्या नंतरचा हा अंदाज लक्षात घ्या. तुमच्या पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये अकरा जिल्ह्यामध्ये बारा जून पासून पाऊस वाढत जाणार आहे, म्हणून तुम्ही पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा खास करून अंदाज घ्यायचा. त्याच्यानंतर मुंबईकरांना देखील सांगू इच्छितो, तुमच्या देखील पाऊस बाराच्या बारा जून नंतर मुंबईकर म्हणजे मुंबई तिकडल्या भागात देखील पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळ्या जर विभागाचा पाऊस सांगायचा झाला तर तुम्हाला सांगतो बारा जूनच्या नंतर पाऊस असा बाराला वाढणार आहे, तेराला जास्त, चौदाला जास्त, पंधरा असा वाढत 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 सगळीकडं वीस जून पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडून जाणार आहे आणि सगळ्या महाराष्ट्राची पेरणी जूनच्या शेवटच्या आठवड्यात होऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेचच एक मेसेज दिला जाईल. मी खास करून यावर्षी मी काय करत आहे, शेतकऱ्यांचं म्हणजे कोणी पेन म्हणजे वंचित न राहण्यासाठी त्याच्यामुळं दररोजची दररोजच एक अंदाज देत आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही पेरणी करत असताना तुमच्या जमिनीमध्ये जर ओल असले, जमिनीमध्ये ओल भरपूर आहे, ओल असली तर पेरणीचा निर्णय घ्यायचा. आणि लागवडी करणाऱ्या शेतकऱ्यांनी म्हणजे कापूस लागवड करणाऱ्यांनी त्यांनी.